या चौघांची कृपा जर आपल्या जीवनामध्ये झाली तर आपलं जीवन कृतार्थ होतं. कृत्य कृत्य झालो इच्छा केली ते पावलो.
इच्छा केली केली ते पावले.
महाराज बोलतात, कृपा कटाक्षिने आळीले आपुले पदवी बापर खुमा देवरे भक्ता दिदले वर वरदान.
आपणा पदी बैसविले अभयदान.
बर का, कृपा महत्वाची आहे आणि ही कृपा तुम्ही आमच्यावर करा. कृपा कराल ते थोडी, बर का, थोडीशी कृपा, अल्प कृपा.
माया परी.
एक कृपेचा प्रसंग सांगतो थोडासा. महाभारतामध्ये सर्वांना ज्ञात असणारा दृष्टांत आहे. एकलव्य यांनी आपल्या श्रीगुरूंची कृपा संपादन केली बरं का. त्याची साधना आणि त्या साधनेवर असलेली निष्ठा अलौकिक आहे महाराज. अरण्यामध्ये, जंगलामध्ये द्रोणाचार्यांचा मातीचा पुतळा बनवला एकलव्याने आणि त्या मातीच्याच पुतळ्याला एकलव्य बोलू लागला, गुरु महाराज हो सांगा, बाण कसा मारू, कोण्या दिशेला मारू? तो संवाद करायचा आणि त्या संवादाच्या माध्यमातून तो एवढा पारंगत झाला. ज्या ज्या वेळेस त्यानं अनुसंधान लावलं अशा वेळेस बाजूला असणारा अरण्यामध्ये, जंगलामध्ये एक श्वान येऊन भुंकायला लागला. त्याचं लक्ष विचलित होत अस होत होतं. तेव्हा त्या एकलव्याने असे काही बाण मारले त्या श्वानाच्या मुखामध्ये की एक सात आठ दहा बाणांचा जुमडा तयार झाला. बाण तर मारले परंतु आतून रक्त बाहेर पडत नाही, त्याचं भुकणं थांबलं. तो श्वान परत गेला. द्रोणाचार्यांनी, पांडवांनी हे दृश्य पाहिलं. असा कोण असेल की ज्याने याचं भुकणं थांबवलेलं आहे? तो शोध घेण्यासाठी परत हे सर्वजण त्या ठिकाणी आले बरं का, आणि विचारलं, तू कोणाचा शिष्य आहेस? त्यानं नम्रपणे, कृतज्ञतापूर्वक, आता अलीकडे आपण कोणाचे शिष्य आहोत, जे शिष्य मोठे झाले त्यांना सांगायला लाज वाटते, अमुक गुरुकडून आम्ही विद्या अर्जन केली. कलियुग आहे महाराज. परंतु एक ध्यानात घ्या, जीवनामध्ये कृतज्ञता कधी व्यक्त करता नाही आली तरी करू नका, परंतु कृतज्ञ कधी होऊ नका. तुम्हाला नाही जमलं, मी अमुक व्यक्तीकडून मार्गदर्शन घेतलंय, नका सांगू, परंतु त्या व्यक्तीचे गुण आणि दोष समाजासमोर मांडू नका. मी या मताचा आहे बरं का. जेव्हा विचारलं द्रोणाचार्यांनी त्यावेळेस त्या एकलव्याने सांगितलं, महाराज तुम्ही तर मला ही विद्या दिली ना, महाराज. आणि आजही त्या एकलव्याची कीर्ती संपूर्ण जगामध्ये ज्ञानोबारायांनी त्याचं वर्णन केलेलं आहे. मी का बोलालो, कृपा महत्वाची, कृपा कराल ते जास्त नको, उग थोडीशी बरं का, थोडीशी कृपा पाहिजे. आणि भगवंत जर कृपा झाली तर महाराज निश्चित जी गती आहे, गती नाम मोक्ष बरं का. कधी कधी गलत फहमी अशी होते महाराज, गती म्हटलं की बरेच जणांना वाटतं की उठून चलत जायचं काय, पळायचं काय. त्या अर्थाने अध्यात्मामध्ये गती या शब्दाचा अर्थ नाही. गती नाम मोक्ष, जी गती आहे या जीवाला गती त्या भगवंत कृपेने प्राप्त होत असते. लिंगपुराणामध्ये याचं विस्तारानं चिंतन केलेलं आहे. सोमदत्त नावाचा कांचीपूर नरेश असणारा राजा, त्याला पाच धर्मपत्न्या आहेत. किती पत्न्या आहेत? पाच धर्म. नामदेव महाराज वर्णन करतात, राष्ट्रकरी पाप राजाने भोगावे. हो, देशानं केलेलं पाप हे कोणाच्या माथी जातो? राजाच्या. आणि राजाने केलेलं पाप हे प्रजेच्या, प्रजेच्या माथी थोपलं जातं. तद्वत हा सोमदत्त नावाचा राजा, याच्या पाच धर्मपत्न्या, अनर्थ घडला आणि पुढे यांना सोमदत्त नावाच्या राजाला हरिणाचा जन्म प्राप्त झाला. त्याच्या दोन प्रमुख राण्या बरं का, त्यांनाही हरिणीचा जन्म प्राप्त झाला. पतिव्रता होत्या महाराज त्या. आता तो विषय सध्या तरी कलियुगामध्ये सांगणं म्हणजे अवघड आहे. पतिव्रते जैसा भ्रतार प्रमाण आम्हा नारायण तैशा परी पतीची या मता अनुसरुनी पतिव्रता. पतीच्या मतानुसार वागणारी पतिव्रता, पत्नीच्या मतानुसार वागणारा पती नाम तो की पतिव्रताच म्हणावं लागेल ना, पत्नीव्रता म्हणावं लागेल ना. अलीकडे पतिव्रता कमी आणि पत्नीव्रताचं व्रत घेतलेले पती जास्त आहे. हिंमत नाही कोणाची, मजा आलाय मंडळीला न विचारता मुंडे महाराजांच्या कीर्तनाला येण्याची आहे का इथल्या सोसायटीतली कोणाची तरी हिंमत नाही महाराज. त्या जा म्हटलं तर आले. आम्ही तीन दिवस झालो या खाली या खाली प्रसाद आहे सगळं आहे. आज बरेच आले, त्या घेऊन आल्यात आपल्या आपल्या जोडीदाराला.
यांना हरिणीचा जन्म प्राप्त झाला बरं का. एकीला दोन मुलं आहेत आणि एक मात्र गर्भवती आहे. जंगलामध्ये अरण्यामध्ये सोमदत्त नावाच्या त्या हरणाचा जन्म प्राप्त झालेला राजाला तहान लागली, व्याकुळ झाला आणि तो पाण्याच्या शोधामध्ये अरण्यामध्ये जंगलामध्ये गेलेला आहे. इकडं स्वर्गामध्ये इंद्राच्या दरबारात असणारा भूतसेन नावाचा गंधर्व सेवेमध्ये चुकल्यामुळे त्या भूतसेन नावाच्या गंधर्वाला इंद्राने शाप दिला आणि सांगितलं, जा मृत्यू लोकामध्ये तू किरांत होशील, अर्थात चांडाळ होशील. आणि तो पुढं मृत्यू लोकामध्ये चांडाळाचं रूप धारण करून अरण्यामध्ये शिकारीसाठी जे काही साहित्य असेल, बाण असेल, वाघूर असेल वगैरे या सगळ्या गोष्टी घेऊन आलेला आहे. आणि महापर्वावर आजच्या दिवशी बेलीच्या झाडावर तो आपल्या शिकारीची वाट पाहत आहे. पाण्याच्या तळ्याच्या काठाला एक बेलीचं झाड आहे, बसून वाट पाहतो कोणता तरी पशु येईल आणि त्याची आपण शिकार करू आणि नंतर आपला कुटुंब प्रपंच त्याचा उदरनिर्वाह करू. जेव्हा लक्षपूर्वक तो पाहतो काहीतरी येईल काहीतरी येईल, परंतु पाहण्याच्या समोर काही झाडाची पानं आड येतात, म्हणून तो एक एक पान तोडून खाली टाकत आहे. योगायोग आहे बरं, काही गोष्टी योगायोगानंच घडत असतात, त्याला पूर्व पुण्य लागतं. त्या बेलीच्या झाडाखाली प्रत्यक्ष भगवान शंकराचं लिंग आहे बरं का. जसं वर्णन केलं महाराज, सौराष्ट्री सोमनाथंचो श्रीशैल्य मल्लिकार्जुनम, बरं का, बारा ज्योतिर्लिंगाचं वर्णन तुमच्या आमच्या शास्त्रामध्ये केलेलं आहे. भगवान शंकराचं लिंग आहे, कळत न कळत त्या लिंगावरती बेलीचा पानांचा वर्षाव होत राहिला. महाराज भगवान देखील प्रसन्न झाले आणि भगवंतांनी आपला सेवक यमराजाला सांगितलं, जा, असा कोणता भक्त आहे की माझी अव्याहतपणे रात्रभर सेवा करत आहे. यमराज आले आणि त्या किकरांतला बोलले, वरंबुरिया काय पाहिजे ते माग. ते म्हटलं तुम्ही कोण? ते म्हटलं मी भगवान शंकराचा सेवक आहे, मला भगवान शंकरांनी पाठवलेला आहे. नाव काय तर यमराज. महाराज यमराज म्हणल्यानंतर पळून झाला पाहिजे, परंतु हाही धट्ट होता. ते म्हटलं हो वरंबुरियात ना, जे मागाल ते तुम्ही द्याल. ते म्हटलं तू माग तर खरं. आणि मागितलं महाराज मला पशु पक्ष्यांची भाषा कळावी, मागण्याची अक्कल लागते, त्या तेवढी अक्कल होती त्याने तेवढंच मागितलं. तथास्तु म्हटला यमराज निघून गेला. आणि त्याच कालखंडामध्ये त्या तळ्यावर हा सोमदत्त जो हरणी हरणाच्या रूपामध्ये जन्माला आलेला होता, तो जाळ्यामध्ये अडकला महाराज. इकडं घरी धर्मपत्नी, दोन्ही धर्मपत्नी वाट पाहतात, मालक अजून घरी आलेले नाही. हो, सहा ते बारा होती, दुसरी आहे म्हणजे दुसरी पाळी आली, तिसरी पाळी आली तरी मालक अजून घरी आलेले नाही, जेवणाचं काय वगैरे वगैरे. म्हणून एक मालकीन माग घेत घेत त्या सरोवरावर आली, पाहते तर काय, मालक फाशामध्ये पडलेले आहेत, अडकलेले आहेत. आणि जेव्हा ती मालकीन येते महाराज आणि दोघांचा संवाद चालू होतो. हा किकरान तो संवाद ऐकत आहे, भूतसेन हा संवाद ऐकत आहे, त्यांचं बोलणं ऐकत आहे. बराचसा वेळ झाला आणि बराचसा वेळ हे खाली आल्याच्या नंतर ती हरिण नावाची धर्मपत्नी त्या पारद्याला बोलते, हे महाराज तुम्ही असं आम्हाला ठार मारू नका, कारण बांधून मारणं हा अपराध आहे, महा अपराध आहे. बरं तुम्हाला मारायचं आहेस ना, तुम्हाला उदरनिर्वाह करायचा आहे ना, मी यांची मालकीण आहे, बरं का, यांचा घात करण्या अगोदर माझा घात करा, हो, परंतु यांना जीवदान द्या. हा कथाभाग जेव्हा तो ऐकतो, तो संवाद ऐकतो, बराचसा वेळ झाल्याच्या नंतर दुसरी असणारी धर्मपत्नी घरी आहे, ती गर्भवती आहे बरं का, ती तीही माग घेत घेत त्या सरोवरापाशी येते आणि मग तिघांचंही बोलणं चालू होतं महाराज. हो, ते एकमेकाचं बोलणं पाहून हा किकरान देखील आश्चर्यचकित होतो, हा नेमकं काय भानगड आहे बरं का. त्यांनाही पक्ष्यांची भाषा कळत आहे. आणि थोड्या वेळाने ती पहिली हरिण दुसरीला म्हणते, तू घरी परत, तू गर्भवती आहेस, तू परत जा, आपल्या मुलाबाळांना जन्म दे आणि माझी जी दोन मुलं आहेत त्यांचा विस्तार, त्यांना सांभाळ बरं का. ही म्हणते नाही, तुम्ही घरी जा, मी या ठिकाणी बलिदान देते वगैरे वगैरे. आणि काही काळानंतर घरी असणारी ती दोनही पाडसं त्या सरोवरावर येतात. अगोदरचे हे तीन, दोन धर्मपत्न्या, तो राजा आणि हे दोन पाडसं, तीन दोन पाच, हे पाच जणांचं कुटुंब एकत्रित येतं. आणि छोटी छोटी असणारी पाडसं त्या पारद्याला विनंती करतात, हे पारधी दादा, तू एक काम कर, आमच्या आई वडिलांना जीवदान दे. अरे आम्ही तुला मांसच पाहिजे ना, तर आमच्या या देहाचं मांस तू काय, आमच्या देहामध्ये हाडं नाही, कवळी कवळी हाडं आहे, तुला आधी गोड लागेल. हा संवाद जेव्हा चालू आहे महाराज, हा संवाद तो पारधी पूर्ण ग्रहण करतो. आणि शेवटी प्रसंग असा ओढावतो महाराज, हे व्याकुळ झालेले आहेत, एकमेकांच्या गळ्यामध्ये माना टाकून विलाप करीत आहे. हा सगळा घटनाक्रम भगवान शंकरांनी कैलासावर माता पार्वती आणि यांच्या लक्षामध्ये येतो, तो सर्व प्रत्यक्ष पाहतात, तो आता ब्रह्मांड नायक आहे आणि त्या ठिकाणी भगवान शंकर प्रगट होतात. ही जी लीला आहे, लीला भगवंताने त्या ठिकाणी प्रगट केली आणि सर्वांना अभय बरं का, अभय दिलेला आहे, वरदान दिलेलं आहे, सर्वावर कृपा केलेली आहे. जसं कृपा कटाक्षे न्याहाळिली, आपुली पदी बैसविली, बापरखुमा देवीवरे भक्ता दिदले वरदान. या ज्ञाने भगवंतांनी त्यांच्यावर कृपा केली आणि जे आपल्या पदापासून च्युत झाले होते, बरं का, च्युत झाले होते ते जे आपल्या मूळ स्वरूपा स्वरूपाला प्राप्त झाले. तो राजाही सोमदत्त आपल्या मूळ स्वरूपाला अर्थात मोक्षाला गेला. भूतसेन नावाचा तो जो गंधर्व आहे, जो किक्रांत पारधी झाला होता, तोही आपल्या मूळ स्वरूपाला प्राप्त झाला. अशी ही अलौकिक महाशिवरात्रीची कथा साधू संतांनी आपल्या अभंगाच्या माध्यमातून व्यक्त केलेली आहे. आजचा दिवस हा सर्वांच्या दृष्टीने महापर्व काळ आहे. वेळ बरीचशी आपली झालेली आहे. अगोदरच माझं कीर्तन जेव्हा जेव्हा कशिश पार्कला असतं तेव्हा तेव्हा लेट चालू होतं. आता मी तीन तास या महाराज आहे, आलं का लक्षामध्ये? परंतु मला आता दीड तासामध्ये आटोपतं घ्या म्हणतात, मग ते मग मला अवघड जातं. तेव्हा असो, आज महाशिवरात्रीचा पर्व काळ आहे. आपण सर्व या ठिकाणी उपस्थित आहात. ज्या भगवंताच्या चरण सानिध्यामध्ये आपण उपस्थित आहात त्या भगवंताचं चिंतन करू. ज्याप्रमाणे सोमदत्त आणि भूतसेन आणि सोमदत्ताच्या कुटुंबाने भगवंताचं चिंतन केलं आणि भगवंत स्वरूपाला प्राप्त झाले. कारण चिंतनाचा नियमच असा आहे महाराज, तच्चिंतनम तत्कथनम अन्योन्य तत्प्रबोधनम एतदेक परंत्वंचो ब्रह्माभ्यासम बुधाः चिंतने चिंतने तद्रूपता. या ज्ञानाने भगवंत चिंतन आपल्या जीवनामध्ये झालं पाहिजे. एकदा भगवान शंकराचं भजन करू आणि आपल्या सेवेला पूर्ण विराम देऊ. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर पिंपळेश्वर भगवान हर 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 महादेव. चिंतनाचा परिणाम माझ्या ज्ञानोबाने वर्णन केलेला आहे. धडा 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 धड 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 धडा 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 धड धड धड. महाराज वर्णन करतात, ओम नमो शिवाय देव. कावडी घेतले खांदे, कावडी घेतले कावडी घेतले खांदे, कावडी घेतले आ मिळाली संत मांदे, मिळाली संत मा,
मिळाली संत मांदी,
मिळाली संत मांदी. चरण रजले वंदुरे, त्यांचे चरण रजले वंदुरे. शिवनाम ते साधन दिधले पुरे, ते साधन दिधले पुरे.
साधन
बाप रखुमा देव विठ्ठले, बाप रखुमा देव विठ्ठले,
बाप रखुमादेव
बाप रखुमा देव. हरे विठ्ठलु रे, विठ्ठलु रे, विठ्ठलु रे.
शिवनाम मुखी देविता परियारे, शिवनाम सेविता मुखी देविता परियारे.
हरे ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर.